गणेशोत्सवाच्या निमित्ताने सोलापूर विजापूर रोडवर गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीमुळे मोठी वाहतूक जाम झाली आहे. वाहतूक शाखेच्या नियोजन अभावी दुचाकीस्वारांना फुटपाथाचा वापर करून मार्ग काढलाय.
गणेशोत्सवाच्या नवव्या दिवशी छत्रपती संभाजी महाराज तलावाकडे जाणाऱ्या मिरवणुकींमुळे सोलापूर विजापूर रोडवर वाहतुकीची कोंडी झाली आहे. अनेक मंडळांच्या गणेश विसर्जन मिरवणुकींनी रस्ता व्यापला, ज्यामुळे वाहनांची लांबच लांब रांग लागली आहे. वाहतूक शाखेचे कोणतेही नियोजन दिसून न आल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागलाय. काही दुचाकीस्वारांनी फुटपाथवरून वाहने हाकून मार्ग शोधण्याचा प्रयत्न केला. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू आहेत, तरीही नागरिकांकडून नाराजी व्यक्त होतीये.